नमस्कार मित्रांनो, आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्यांनी रामायणातील सीतेपेक्षाही दुप्पट वर्ष वनवास सहन करावा लागला त्या म्हणजे आपल्या महाराणी येसूबाई. नुकताच छावा चित्रपट प्रकाशित झाला आणि त्यामधील पात्र जनतेसमोर आलं, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुनबाई, छत्रपती संभाजी महाराजांच्या धर्मपत्नी येसूबाई. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जे नवीन आहेत त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनलाही हिट करा, जेणेकरून आपले येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. चला तर पाहूया कोण होत्या येसूबाई. तुम्हाला माहितीच आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्य उभं केलं आणि स्वराज्य उभं केल्यानंतर युवराज छत्रपती संभाजीराजे यांच्या विवाहासाठी स्थळ बघणं चालू झालं. छत्रपती शिवाजी महाराज यांनी कोकणातील पिलाजीराव शिर्के यांच्या राजकन्या यांची छत्रपती युवराज शंभूराजे यांच्यासाठी स्थळ पाहणी केलं. त्या राजकन्याचं नाव होतं येसूबाई. विवाह मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. शिर्के घराणं हे म्हणजे कोकणस्थ शृंगारपूर या गावामध्ये ते स्थायिक झाले होते. त्यांच्याच कन्या म्हणजे येसूबाई. रत्नागिरी जिल्ह्यापासून अठ्ठावन्न किलोमीटर दुरीवरती. लग्न झाल्यानंतर राणीसाहेब रायगडावरती आले. स्वराज्य वाढत चाललं होतं. त्याच वेळेला शिवाजी महाराजांना पकडण्यासाठी औरंगजेब दिल्लीवरून महाराष्ट्रात दाखल झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचा देहांत झाला आणि स्वराज्याचं रक्षणकर्ते बनले छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती संभाजी महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर जवळजवळ नऊ वर्ष औरंगजेबाशी लढा दिला. कोकणात छत्रपती संभाजीराजे हे गेले असता औरंगजेबाच्या सेनेने तिथं त्यांना कोकणामध्ये जेरबंद केलं आणि चाळीस दिवस हाल हाल करून मारलं गेलं.
त्याच वेळेला जुल्फी खाननं रायगडाला वेढा दिला होता आणि त्या वेढ्यामध्ये अडकले होते ते म्हणजे येसूबाई आणि पुत्र शाहू महाराज. त्याचबरोबर राजाराम सुद्धा तिथे होते. जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं ही बातमी रायगडावरती पोचली. येसूबाई यांना धडकी बसली, परंतु स्वराज्यासाठी पुन्हा ताटमानेने त्या उभ्या राहिल्या आणि त्यांनी स्वतःच्या पुत्राला गादीवरती न बसवता राजाराम महाराज यांना गादीवरती बसवलं. राजाराम यांना रायगडावरती जुल्फी खानाचा वेढा असताना सुद्धा गुप्त मार्गाने तिथून बाहेर काढलं. तुम्ही बाहेर पडा, आम्ही इथं किल्ला लढवतो, तुम्ही सैन्याची जमाजमाव करा आणि पुन्हा रायगडाला वाचवण्यासाठी या. राजाराम महाराज रायगडावरून निसटले आणि थेट जिंजीला गेले. इकडं येसुबाईंनी जोमाने किल्ला लढवायला चालू केला, परंतु एक बातमी अशी आली की राजाराम महाराजांना औरंगजेबाच्या सेनेने पकडलं आहे. राजाराम महाराजांनाही औरंगजेब संभाजी राजांसारखं ठार मारेल, त्यामुळे येसुबाई यांनी जुल्फी खानाबरोबर तह केला. तह केल्यानंतर जुल्फी खानाने येसुबाई आणि शंभूराजे यांना ताब्यात घेतलं आणि औरंगजेबाकडे पोहोचला. येसुबाई आणि शाहू महाराज यांना नजरकैद औरंगजेबानं ठेवलं. औरंगजेबाच्या मृत्यूनंतरही त्याच्या मुलानं येसुबाई आणि युवराज शाहू महाराज यांना दिल्लीपर्यंत घेऊन गेले आणि त्यांना माहीत होतं जर आपण येसुबाईंना सोडलं तर मराठे पुन्हा स्वराज्य निर्माण करतील. परंतु मराठे एवढे ताकदवर झाले होते की ते कधीही दिल्लीचा पराभव करू शकत होते. हा विषय औरंगजेबाच्या पुत्राला लक्षात आल्यावरती शाहू महाराजाला त्यांनी सोडून दिलं. शाहू महाराज थेट सातारमध्ये पोहोचले आणि शाहू महाराजांनी सातारच्या गादीचा मान भूषवला. म्हणजेच शाहू महाराजांनी सातारची गादी चालवायला सुरुवात केली. मराठ्यांचं साम्राज्य अजून मोठं झालं. त्यावेळी शाहू महाराजांनी पेशव्यांना सांगितलं की दिल्लीच्या तख्तावरती जा आणि आऊसाहेब म्हणजेच आईसाहेब येसुबाई यांची सुटका करून घ्या. पेशवे दिल्लीला गेले आणि तब्बल एकोणतीस वर्ष आठ महिने तुरुंगात नजरकैदेत असलेल्या महाराणी येसुबाई यांना पेशव्यांनी सोडवलं. त्यांना वाजत गाजत सातारच्या राजधानीमध्ये आणलं. सातारमध्ये आणल्यावरती शाहू महाराजांना महाराणी येसूबाई यांनी स्वराज्य वाढीसाठी मार्गदर्शन केलं. एवढा मोठा खडतर प्रवास सहन करून येसूबाई पुन्हा महाराष्ट्रात दिमाखाने दाखल झाल्या. त्यांच्या बऱ्याच वर्षानंतर वृद्धापकाळाने निधन झालं आणि आज त्यांची समाधीसुद्धा तीनशे वर्षानंतर सातारामध्ये संगममाहुली या गावामध्ये पाहायला मिळते. अशा पद्धतीच्या आपल्या महाराणी येसूबाई यांचा हा इतिहास आहे. तुम्ही नक्कीच साताऱ्याला आल्यावरती त्यांच्या समाधीस्थळी नक्कीच भेट द्या. साताऱ्यापासून चार किलोमीटर अंतरावरती समाधीस्थळ आहे. Thank you very much. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास नक्कीच लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.